नमस्कार मित्रांनो, तर कशात तुम्ही? स्वागत आहे तुमचा नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसांनी आपला ब्लॉग येतोय. आज जाणार आहोत आपण आनंदसागर रिसॉर्टला सर्व मित्र मिळून. ब्लॉग शेवटपर्यंत कंप्लीट करा, आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर आता निघालोय आम्ही, पोरं थांबलेत आमचे स्टॉपवर, आम्ही पण चाललो आता. वाट बघता ती आमची. आमचा गावाच्या इकडूनचा बस स्टॉपचा एरिया, नुसती हिरवल, झाडा बिडा आहे म्हणजे आम्ही इथं एकदम असं नॅचरल हवा इथं. आता आलो बस स्टॉपला, ही रिक्षा आमची. चला आता निघूया. अजून पोचलो नाही रिसॉर्टला आम्ही, जाम ट्रॅफिक होती त्याच्यामुळं टाईम झाले. आता थोडा नाश्ता करू आणि मग निघू. सध्या आता हे आम्ही बदलापूर रोडलाच आहे अजून. आताच पोचलोय रिसॉर्टला आम्ही, आनंद सागरला. आमचे दुसरे मित्र पण आलेत, चला दाखवतो रिसॉर्ट. हे आमचा मित्र, आनंद सागर रिसॉर्ट. संडे मुलं आज भरपूर गर्दी आहे, गाड्या लावायला पण जागा नाही आम्हाला, गर्दी आणि गर्दीच. चला आता आतमध्ये जाऊ आणि मग आतमधला तुम्हाला नजारा दाखवतो. आतमध्ये चेंज वगैरे सगळं केले आणि ह्यो आमचा तिकीट. चला आता जाऊ आतमध्ये, आपण बघूया आम्ही कसे एन्जॉय करतो ते. हे आमचे सगळे मित्र, चाललो आतमध्ये. आतमध्ये संडे मुलं एवढी गर्दी आहेत, आम्हाला लॉकर पण भेटला नाही, तरी केले कसे तरी ॲडजस्टमेंट आम्ही. नाही इथं स्नॅपलवर स्नॅप पाठवायला घेतले. हे आहे आनंद सागर रिसॉर्ट. चला आता आतमध्ये मजा करूया. आलो आता आम्ही रिसॉर्टमध्ये, चाललो स्विमिंग पूलमध्ये. चल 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 पुढं.
सगळ्या स्लाईड आम्ही एन्जॉय करणार आहे. जाम मजा करू. आल्यालाच उरी मारली पाण्यान. सगळी बघत राहिलेली, मोबाईल घेऊन उरी मारली तर कसं काम आहे आज. चला आता मोठ्या स्लाईड जाऊ.
50 किलोची ही आमची.
चल. बटू.
अरे चल.
ए परत परत, ओ परत. ही मजा चालू आहे आमची. दही अंडी रचायला घेतले. ए, अजून एक जण, अजून एक जण उचला. काय? फुल एन्जॉय चालू आहे आमची. तुम्ही बघू शकता फुल डान्स.
जाम मजा चालू आहे आमची, पोरांची चालू आहे. बनवले साप किरा, आमच्या भाषेत किरा. मजा ना मजा. आजचा ब्लॉग लय भारी असेल, लास्ट परत बघा तुम्ही, तुम्हाला लय आवडेल.
बाजू. भरपूर एन्जॉय केल्यानंतर आता चाललो आम्ही घरी. भरपूर मजा केली, मस्ती केली. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, बाय.